KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
माहूर पोलिसांची धडक कारवाई. लसणवाडी शिवारात हातभट्टी अड्डा उद्ध्वस्त. 200 लिटर रसायन आणि दारू गाळण्याचे साहित्य नष्ट. ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत कारवाई सुरू. श्री क्षेत्र माहूर. माहूर तालुक्यातील लसणवाडी शिवारात पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई करत अवैध हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत ही धडक मोहीम राबवण्यात आली असून यामुळे अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लसणवाडी येथील जंगलाला लागून असलेल्या नाल्याकाठच्या खड्ड्यात हातभट्टी लावली असल्याची गुप्त माहिती खबऱ्यांमार्फत पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अन्यबोईनवाड आणि त्यांच्या पथकाने दिनांक 4 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी घटनास्थळावरून 200 लिटर कच्चे रसायन आणि दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करून जागीच नष्ट केले. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया प्रस्तावित आहे. विशेष म्हणजे महिनाभरापूर्वीच याच परिसरात असाच एक अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला होता. मात्र पुन्हा त्याच ठिकाणी अवैध व्यवसाय सुरू झाल्याने पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. ही कारवाई पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सपनी संदीप अन्यबोईनवाड, पहेक गोपनवाड, पहेक सत्यपाल मडावी आणि पक सोनसळी यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. तालुक्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलिसांचे ऑपरेशन फ्लॅश आउट सातत्याने सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.